हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. एक मिनिट हा, ब्लॉग सुरुवात केला केला आणि मॅडम आलेले आहेत. ओके, तर आता असं झालं की इथल्या काचा वगैरे लावायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला ते ओपन दिसत असेल. असं झालं की वास्तुशांतीच्या वेळेस पाऊस भरपूर पडला. आम्हाला वाटलं आता कंटिन्यू राहणार पाऊस, सो गडबड करून वास्तुशांती करून घेतली आणि आता पाऊस गेलाय. असा गोंधळ झाला सगळा. ऐ काय पाहिजे, थांब, पीठ आहे ते, तू खात नाहीस, कच्चं पीठ आहे ते, थांब. आणि आता इथलं अजून काम थोडंसं बाकी आहे. त्यावरतून माझी तब्येत गेले काही दिवस ठीक नाही आहे, थोडंसं विकनेस वगैरे जाणवतोय, गडबड थोडंसं घाई म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये ना दगदग झाली खूप माझी आणि तब्येत ठीक नव्हती. त्यात राजनंदिनी दोन दिवस आजारी होती, त्याच्यामुळे साहित्य वगैरे लावायचं राहिलं. आता उद्या माझी बहीण येते, तिला मी म्हणलं तू ये एक दिवस परत, मला काही होणार नाही एकटीला, आणि ही पण मला काही करून देत नाही आहे. तर आता ती उद्या आली की म्हणले की उद्या आपण संध्याकाळपर्यंत सगळं फिनिश करायचं, काही ठेवायचं नाही शिल्लक घराचं. तर आता ती सकाळी येईल उद्या एक नऊ दहापर्यंत आली की सगळं घर आवरून घेऊ आणि त्याच्यानंतर मग निवांत. कारण मला खूप स्ट्रेस आला आहे, असा तो पसारा बघितला ना खूप स्ट्रेस येतो. हे धर, हिला चपातीचं पीठ हवंय, काय करशील आता? ए नाही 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 नाही, कच्चं आहे कच्चं आहे कच्चं आहे. <laughs> तर आता आलू पराठे करते. गडबडमध्ये म्हटलं काय करावं म्हणून आलू पराठे करायला घेतले. आणि बाकी आता पसारा दिसतो तुम्हाला, किचन पण काही आवरलेलं नाही आहे. होम टूर खूप जण मागतायत, पण होम टूर आता लगेच देऊ शकत नाही कारण पसारा खूप आहे अजून. आता ते कधी येणार आहेत नवीन काच लावायला?
दोन दिवसांनी.
ओके, ते दोन दिवसानंतर काम होईल. त्यानंतर थोडं घर सेट करते छान, अजून सोफा आणायचा तो पण एक दोन दिवसात आणू आणि मग त्यानंतर तुम्हाला छान होम टूर देते मी. ओके मॅडम, चला आता तुम्ही बाहेर, मी जेवण करून घेते. ओके, तर आता आलू पराठा बनवून घेते. तुम्ही तर काही रेसिपी पाहिली याच्या आधी माझी, त्यामुळे आता पुन्हा शेअर नाही करत आहे. आणि किचनमध्ये पण काय झालं त्या दिवशी गडबडीने ह्यांनी अरेंज केले ना कसं तरी सामान, त्यामुळे मला पण सगळं व्यवस्थित सापडत नाही आहे. आता उद्या माझ्या मनासारखं सगळं अरेंज करणार आहे. आता राहिली गोष्ट की एक आजचा हा व्लॉग रेसिपी न दाखवता असं मी बडबडच करणार आहे खरं तर. एक कमेंट आली होती, त्याच्याविषयी मला बोलायचं होतं. एक नाव वगैरे काही सांगणार नाही मी, फक्त कमेंट दाखवेन तुम्हाला की काय कमेंट होती. मोस्टली तुम्हाला माहिती आहे मी अशा निगेटिव्ह कमेंट जे असतात ना त्यांना त्यांना कधीच मी असं रिप्लाय वगैरे नाही करत. अगदी खूप आधी केलं होतं आणि तेव्हा मी सांगितलं होतं तुम्हाला की मी याच्यापुढे करणार नाही. आणि तुम्हालाही माहिती आहे मी निगेटिव्ह कमेंट्सना विशेष करून उत्तर मी देत नाही किंवा माझ्या कमेंट सेक्शनमध्ये दुसऱ्या कोणाबद्दल काय बोललं तरी मी त्याची चर्चा करत नाही किंवा त्यावरती जास्त फो फोकस नाही करत.
पण या कमेंटबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे, कारण एका त्यांची कमेंट आली होती की बोबली बोबली असं त्यांनी टाकलं होतं. I know मला बोलताना ना थोडासा प्रॉब्लेम आहे, र बोलताना, र मीन्स माझा र तुम्हाला आता स्पष्ट ऐकू येत असेल र, पण जेव्हा मी एकदम स्पीड स्पीडमध्ये बोलत असते तर त्यावेळेस ते रचं थोडंसं एक प्रन प्रनाऊन्सिएशन असं बोबड्या टाईपमध्ये होतं आणि I know ती माझी माझ्यामध्ये तो एक प्रॉब्लेम आहे. बाकी सगळं तर मी व्यवस्थित बोलतेच, तुम्हाला माहिती आहे, पण जेव्हा फास्ट बोलायला जातो तेव्हा इश्यू होतो तो. पण त्यांनी बोबली असं हा कमेंट केले, ठीक आहे. मी त्या सगळ्या तुम्हाला इथे कनेक्ट करते, फक्त मी त्यांचं नाव नाही इथे दाखवत आहे. तर झाला असा विषय की मी त्याला रिप्लाय केला. मी कधी करत नाही, पण मला करू वाटलं की इथे जे रिप्लाय तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील ना, तर ते मी त्यांना केले. तर त्या म्हणाल्या की नाही, माझ्या मुलीने कमेंट केली आहे. ऑब्व्हियसली मग तुमच्या मुलीनं एवढ्या, त्यांची मुलगी मी बघितलं त्यांच्या अकाउंटवरती जाऊन त्यांनी एक दोन पोस्ट केलेले आहेत व्हिडिओ, तर एवढी मुलगी छोटी आहे, ती मुलगी तर ऑब्व्हियसली करणार नाही अशी कमेंट. आणि जरी केली असेल तर आत्तापासून मुलगी जर असं दुसऱ्यांना हिनवत असेल कुठल्या गोष्टीवरून तर ती चांगली गोष्ट नाही आहे ना. म्हणून मी पण थोडेसे एक दोन कमेंट ज्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत ना, तर त्या केल्या त्यांना. त्याचं त्यांना थोडंसं वाईट वाटलं, मग त्यांनी मला प्रत्युत्तर देण्यासाठी काही बाकीच्या कमेंट्स केल्या. बट मला काय म्हणायचं आहे की एखाद्याच्या अशा गोष्टीवरती आपण का कुणाला बोलावं. मी सुद्धा व्हिडिओ बघते खूप जणांचे, कुणाकुणाचे मला आवडतही नाहीत, पण मी कधी कुणाला वाईट कमेंट करत नाही ना मी कुणाला रिप्लाय करते. मला अख्ख्या माझ्या यूट्यूबच्या कंप्लीट यूट्यूब पडताळून कुणी माझी एक वाईट कमेंट कुठल्याही व्हिडिओ खाली केलेली असलेली दाखवावी, मी यूट्यूब आत्ता सोडून टाकेन <laughs> जर कधी मी अशी वाईट कमेंट केलेली असेल तर. कधीच नाही, आम्हाला नाही तसं करू वाटत. कशाला लोकांना आपण त्रास द्यायचा ना, काय गरज पडले. जर खरंच हां तुम्ही एखादी वाईट गोष्ट व्हिडिओमध्ये दाखवले, एखादी वाईट गोष्ट तुम्ही केली आहे, त्याच्यावरती तुम्ही करू शकता. तर ताईंनी असं केलं की यूट्यूबमध्ये काय तुम्हाला फक्त निगे पॉ पॉझिटिव्ह कमेंट्स थोडीच येणार आहेत, निगेटिव्ह पण येतील. हां येऊ देत, काही म्हणजे तुमचा तो हक्क आहे कमेंट्स करण्याचा, पण तुमचं हे कर्तव्य पण आहे की जिथं वाईट आहे तिथं बोलावं. या व्हिडिओमध्ये ज्या व्हिडिओमध्ये त्यांनी मला कमेंट केली त्यात वाईट काहीही नव्हतं, तरी फक्त माझ्या बोलण्यावरती त्यांनी बोबली किंवा बोबडी म्हणायचं होतं त्यांना, बोबली म्हणून त्यांनी मुद्दामून हिनवायला टाकलेलं. मग हे चुकीचं आहे ना त्यांचं वा वागणं. सो याच्यावरती जर मी प्रत्युत्तर दिलं तर त्यांनी ते वाईट नाही वाटून घेतलं पाहिजे. तुम्ही आमचा व्हिडिओज पाहता याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही काहीही बोलाल आणि ते मी काहीही ऐकून घेऊ. जर माझ्या व्हिडिओमध्ये काही वाईट असेल, चुकीचं दाखवलं आहे, तर त्याच्याविषयी जर तुम्ही मला सांगत असाल चांगल्या शब्दात तर ते मी कायम ऐकून घेईन. आणि बऱ्याचदा मला माझं जर छोट्या मोठ्या जरी काही चुका असेल आणि तुम्ही सांगत असाल तेव्हा मी ऐकते, नाही असं नाही. माझे जे नेहमी व्हिडिओज बघतात त्यांना माहिती आहे. आणि मला खूप साऱ्या अशा कमेंट्स येतात की राजश्री तू चांगला म्हणजे चांगल्या प्रकारे घेतेस, जरी तुला कुणी काही सांगितलं, काही चुका असतील काय असतील, तू चांगल्या पद्धतीने उत्तर देतेस किंवा त्याच्यात सुधारणा करतेस, हे मला खूप जणांनी कमेंट्समध्ये सांगितलेलं आहे याच्या आधी. पण काही चूक नसताना, काहीच नसताना उगाचच हिनवायचं म्हणून, म्हणजे अशी वृत्ती तुमच्यात येतेच कुठून म्हणते मी. काय गरज आहे कुणाला अशी हिनवायची? आणि वरतून आणि बोलायचं की तुम्हाला निगेटिव्ह कमेंट्स वगैरे सहन करावे लागतील वगैरे वगैरे. काय संबंध, का सहन करू मी निगेटिव्ह कमेंट? मी चुकीचं केलं असेल तुम्ही बोललात, मी ऐकून घेईन, पण जर तुम्ही नको त्या गोष्टींमध्ये जर बोलत असाल ना तर मी तुम्ही एक दिलात तर मी दोन देणार, याची याची तयारी तुम्ही पण ठेवायची, एवढं मात्र नक्की. आणि बाकी माझी जी यूट्यूब फॅमिली आहे, जी मला नेहमी बघतात, नेहमी माझ्याशी बोलतात, तर त्यांना मला एवढं सांगायचं की तुम्ही सुद्धा जेव्हा एखाद्या व्हिडिओमध्ये काही वाईट असेल, काही चुकीचं असेल, त्यांना तुम्ही नक्की सांगा, चांगल्या शब्दात सांगा की हे चुकतंय तुझं, हे तू चुकीचं करतेस, तर हे असं असं सुधर, हे तुम्ही सांगू शकताय. पण उगाचच वाईट कमेंट ऑब्व्हियसली तुम्ही करत नसालच, मला माहिती आहे, पण असं आपण करू शकतो असं मला वाटतं.
कोण वाईट कमेंट केली?
अहो ते नरेंद्रना माहीत नाही, त्यांनी बघितलं नाही बहुतेक. परवा, काल की परवा बोब बोबडी म्हणून, म्हणजे माझं बोलताना जर हे होते ना, जीभ घसरते मला, तर ते बोबली म्हणून कमेंट टाकलेली कोणतरी मुद्दामून, आणि वर म्हणतात की माझ्या मुलीने टाकलेली म्हणून. <laughs> म्हणजे आम्ही काय दूध खोळी आहे का काय आहे काय माहिती, लोकांना काय वाटतं. वरतून कुणाच्याही शारीरिक व्यंगावरती ना कधीच काय बोलू नये मला असं वाटतंय, कारण कुणी काय मुद्दाम होऊन किंवा हे करून आलेलं नसते, आणि उगाच हिनवायचं उगाचच म्हणून काहीतरी. ओके, तो जाऊ देत विषय, कारण ज्या लोकांची मनोवृत्ती अशी वाईट असते ते लोक कधी सुधरूच शकत नाहीत. आणि ज्यांना समजतं की काय योग्य काय वाईट, त्यांना हे सांगायची गरज पडत नाही. तर जाऊ देत हा विषय, हा विषय मला थोडासा फोकस करायचा होता, तर हा विषय आता इथेच थांबवते. पटापट आलूचे पराठे करून घेते. आज माझी बहीण येते, मी तिला पुन्हा फोन केला होता, म्हणलं की तू ये हेल्पसाठी माझ्या, कारण एकटीला होतच नाही आहे सगळं आवरायला. आता हे सगळं वगैरे असा पसारा जो दिसतोय ना तुम्हाला, तर ते मला किती दिवसांपासून व्यवस्थित अरेंज करायचं होतं, बट राजनंदिनीसोबत ते जमत नाही आहे. म्हणून मग तिला म्हटलं की तू ये, पुन्हा आपण एक दिवसामध्ये छान सगळं आवरूयात. आणि ती आज येते. आज दिवसभरमध्ये वरचं आमचं जे कपाट वगैरे आहे सगळा पसारा अजूनही तसाच आहे. मी तब्येत पण ठीक नव्हती त्यामुळे मलाही शक्य होईना, I don't know का, पण मला थोडासा वीकनेस जाणवत होता. तर तिला ये बोलले, तर आता येईल थोड्या वेळात आणि मग आधी जेवण करू आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढचं आमचं जे काही असेल दिवसभराचं रुटीन ते करू. आज सगळं तिने मला आधीच सांगितलं की आल्यानंतर जेवण जे करायचं ते लागायचं का आम्हाला, आणि सगळं दिवसभर मला आज कंप्लीट करून टाकायचं, उद्यावरती काही ठेवायचं नाही. तर तिची खूप हेल्प याच्या आधी पण झाले आणि आत्ता पण होईल मला.
खरंच बहीण असावी. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण जेव्हा सांगितलं की असं असं तिने सगळं केलं होतं, तर तेव्हासुद्धा बऱ्याच जणींच्या मला कमेंट्स पण आल्या की काश तुझ्यासारखी म्हणजे धनश्रीसारखी पण आम्हाला बहीण असती वगैरे वगैरे. येस, तर चला लकी आहे मी खरंच. आणि ती असं कधीच म्हणत नाही की नाही मी नाही करणार किंवा काही, तिला असं सांगायला लागत नाही. कधी जरी आली इकडे ना, माझ्याकडे जरी आली तरीसुद्धा तिला असं सांगायला लागत नाही की हे कर ते कर, जे मनात आलं की उठते आणि ती करायला लागते सगळं स्वच्छता वगैरे. तर चला आता पटपट जेवण बनवून घेते ती यायच्या आधी, कारण मला माहिती आहे तिला भूक, म्हणजे तिचं भुकेचं एक आहे की टाईमवरती जेवण लागतं तिला, बाकीचं असं काही खाऊन तिची भूक भागत नाही मला माहिती आहे. त्यामुळे भाकरी भाजी आपलं नॉर्मल जे असतं ना घरचं जेवण तर तेच लागतं. असं आता पटपट बनवून घेते.
उडी मारून बसते तुझ्या अंगावर कोण आलं.
हे बघ कोणाला पिल्लू, पिल्ली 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 माऊ आली, पिल्ली पिल्ली माऊ.
बस मम्मीच्या अंगावर उडी मारून, बस मम्मीच्या अंगावर उडी मारून होता. जा
नाही आता नाही मारणार तिकडे.
जा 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 मम्मीच्या अंगावर.
बहीण आली त्यानंतर मी बसून जेवण केलं आणि त्यानंतर राजनंदिनी झोपली. मग म्हणलं पटापट कामावरून घेऊयात आपण. तर मम्मीने मला ना आता सक्त ताकीद दिलं की दहा वर्ष अजिबात घर चेंज करण्याच्या भानगडीत पडू नकोस, म्हणजे दुसऱ्या घेण्याच्या आता दहा वर्ष तरी या घरामध्ये काढ आता. तर आधीचं घर मी ॲक्च्युली एक पाच वर्ष तिथे राहिले होते, त्यामुळे मम्मी तसं म्हणाली मला. जे कपडे होते त्यातले नको असणारे थोडेसे पुन्हा डिस्कार्ड केले. याच्या आधी जेव्हा पॅकिंग केली त्या घरातून इकडे येताना तेव्हासुद्धा केले होते आणि काही कपडे या बेडमध्ये होते तर ते आत्ता मी केले आणि ते सगळे वेगळे करून बांधून ठेवले. त्यानंतर इथे जे बाकीचे कपडे आहेत जे मला यूजमध्ये असतात तर ते दीदी वेगवेगळे करत होते, म्हणजे साड्या वेगळ्या, बाकीचे सगळ्या क्लोथिंग टाईप वेगवेगळे असं करत होती. आणि मग ते मी तसे नेऊन माझ्या त्या बेडरूममध्ये लावत होते, तिथे जे नवीन वॉर्डरोब केलेलं आहे त्याच्यामध्ये. आत्ता माझ्याकडे भरपूर स्टोरेज झालं आहे कपड्यांसाठी, त्यामुळे टेन्शन नाही आहे मला आता. हे सर्व काम करताना ना मला माझे जे काही जुने कपडे मी पाहत होते तर मला असं आश्चर्य एवढं वाटत होतं की मी एवढी छोटी होते, म्हणजे शरीराने अशी एवढी बारीक होते आणि आता किती मोठी झाली आहे आणि ते कपडे मला अजिबात फिट होत नाही आहेत. सो मी काय काय नको ते सगळं डिस्कार्ड केलं. या साड्या ज्या होत्या तर थोडेसे आता शिफ्टिंगच्या वेळेस ना घड्या वगैरे मोडल्या होत्या, त्यामुळे पुन्हा व्यवस्थित सगळ्या घड्या घालून ठेवून दिल्या. यावेळेसुद्धा म्हणजे आत्ता जरी हे सगळं काम झालेलं असलं तरीसुद्धा ते परफेक्ट माझ्या मनासारखं झालेलं नाही आहे अजून. ते मी अगदी हळूहळू आता करणार आहे. आणि कधीही आता घर जेव्हा आपण शिफ्ट करतो तेव्हा लगेच तर ते ऑब्व्हियसली होत नाही, घर व्यवस्थित रुटीनमध्ये लागायला महिना दोन महिने जातातच. तर त्याच्यामुळे मी आता कसं केलं की आता लावलं आहे तसं बऱ्यापैकी चांगलं, पण मला जसं हवं तसं झालेलं नाही आहे. सो मी हळूहळू हळूहळू आता एक एक दिवस राजनंदिनी झोपेल तर त्यावेळेस असं थोडी थोडी कामं पूर्ण करत जाणार आहे. आता ती झोपली होती आणि उठली आणि लगेच मग रडायला लागली, मग येऊन माझ्या मांडीवरती झोपली इथे पुन्हा. घरी असताना हिला मी दिसायलाच हवं समोर असं असतं, पण बाहेर गेलं ना मी नसले तिच्यासमोर तरी ती राहते. नरेंद्रच्या ऑफिसमध्ये वगैरे कधी तिला सोडलं, मी कुठे माझ्या कामासाठी बाहेर गेले तर ती बिनधास्त राहते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ती असतानाच हिला काय होतं देव जाणे. तर येस, इथे बघा ऑलमोस्ट माझं काम हे आवरत आलेलं होतं. माझी पाठ ना खूप दुखत होती ॲक्च्युली आणि मला थोडंसं आराम करू, झोपू असं वाटत होतं, पण ठरवलं होतं की नाही, आज सगळं क्लीन करायचंच आहे. आणि त्यात आमचं एनर्जीवालं बूस्टर होतं सोबत, म्हणजे माझी बहीण, त्यामुळे हे करणं भागच होतं. मी थोडा वेळ जरी बसली की ती नाही, आत्ताच्या आत्ता क कंप्लीट करून घेऊयाच असं चालू व्हायचं. सो हे पटापट करून घेतलं सगळं.
लावायचं तिथं हे लावणार आहे मी काहीतरी, झुंबर लावणार, झुंबर.
तिकडची बेडरूम तर सगळी झाली आहे व्यवस्थित आता क्लीन करून. आता ह्या बेडरूममध्ये फक्त दोन तीन बॉक्सेस शिल्लक आहेत, ज्यातलं सामान बेडमध्ये आता जाईल स्टोरेजमध्ये. बाकी कपाट लावून झालं आहे आणि बाकी जे जे कपडे नको होते ते सगळं आता पॅक करून आमच्या बहिणाबाई इकडे त्यांचं चाललं आहे, ते सगळे गटले बांधून वर ठेवायला लागले ती. बस मॅडम आल्या म्हणून मला जरा एनर्जी मिळाली आणि <laughs> नाही तर माझ्याकडे होतच नव्हतं. मी किती वेळ ट्राय केला ट्राय केला आणि सारखं माझे पाय वगैरे दुखत होते, काय तर होत होतं आणि त्यामुळे मला करूच वाटत नव्हतं. पण आता आज म्हटलं की चला करायचं तर करायचंच. ऑलमोस्ट होत आलं आहे आता, फक्त बाथरूम वगैरे हे सगळं आणि झाडू फरशी हे एवढंच राहिलं आहे. घर यापेक्षा छोटं होतं तरीसुद्धा एवढं साहित्य अजून शिल्लक आहे. मी कुठं ॲडजस्ट केलेलं काय माहिती. हां, तर चला आता पटापट आवरून घेते थोडंफार शिल्लक. लगा के अय्या जोर लगा के. तर हा सगळा पराक्रम चाललाय. माझा हा फोन राजनंदिनीने फेकला होता इथे मागे, हलता हलत नव्हता. जेव्हा माझी ताकद लागली तेव्हा उपर. होय, मी ढकलल्यावरच मी आयडिया मी दिले, आयडिया मी दिली की नाही, आयडिया मी दिली की नाही, आयडिया मला सांग, आयडिया मी दिले की नाही? मग तुम्ही मगापासून तू म्हणतो तीच हलणारच नाही, हलणारच नाही,
तू गेलीस, तू गेलीस सगळं. ते तुझ्यामुळेच की आम्ही कुठं काय म्हणालो, तुझ्यामुळेच झालं सगळं.
तेच सांगायला लागले. यांनी पण म्हणलेले नाही होणार, हे मेरी वजह से निकलाय.
ढकल तिकडे दरवाजा आणि घेतला परत टाकते.
माझा मोबाईल भेटला. जेव्हा कधी माझ्याकडे येते ना तेव्हा ती अशी पाहुण्यांसारखी कधीच बसत नाही अजिबात. कंप्लीट स्वतःचं घर असल्यासारखंच सगळी कामं करते. आता इथे सगळं पूर्ण घर तिने स्वतःहून एकटीने फरशी पुसून घेतलं होतं. सगळं घर स्वच्छ झाल्यानंतर माझी काय फिलिंग असेल हे तुम्हाला नक्की समजलं असेलच. तर याच्यानंतर नेक्स्ट डेला दिदी रिटर्न आमची गोवाडला गेली. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर आणि कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.